मीडिया पण या ठिकाणी उपलब्ध आहे. या मीडियाच्या माध्यमातून मी तालुक्याला, जिल्ह्याला आवाहन करतो की उद्याच्या शोभायात्रेकरता आणि उद्याच्या या आमच्या भगवान जयंतीच्या महोत्सवाकरिता आपण सर्वांनी या ठिकाणी बार्शीमध्ये भगवंत मंदिरामध्ये या ठिकाणी हजर राहावं आणि आपण भगवंताची त्या निमित्ताने एक पद्धतीची सेवाच आपल्याकडून व्हावी. आदरणीय ही बहु भगवंत बहुउद्देशीय संस्था आणि भगवंत देवस्थान आणि आपण सगळे बार्शीकर या उत्सवामध्ये मोठ्या आनंदाने या ठिकाणी सहभागी असतो. अनेक वर्षापासून आज आदरणीय राजाभाऊ राऊत यांच्या मनातली ही इच्छा आज एक मोठ्या रूपाने प्रगट होते असं दिसतंय. मी ज्ञानेश्वर महाराजांचं एकच प्रमाण देईन, एवढेसे रोप लावी येले द्वारी त्याचा वेलू गगनावरी. आज या सहा सात वर्षामध्ये आज हा महोत्सव फक्त तालुक्यापुरता नाही, महाराष्ट्रभर होतोय. भविष्यामध्ये या महोत्सवाची एक उंच कमान या ठिकाणी होणार आहे आणि आपण सगळे भगवंत भक्त त्याच्यामध्ये अत्यंत आनंदाने या ठिकाणी सहभागी होणार आहोत. कारण मी वीस वर्षापूर्वी जेव्हा भगवान जयंतीच्या कीर्तनाला यायचो तेव्हा अगदी पाच पन्नास लोक असायची, पण आज मात्र सात सात ते आठ हजार समाज या ठिकाणी भगवंत मंदिरामध्ये जयंतीच्या उत्सवाकरता हजर असतो. आपण सगळ्यांनी यामध्ये सहभागी व्हावं. पुन्हा एकदा भगवंत बहुउद्देशीय संस्था, भगवंत देवस्थान यांना बार्शीकरांच्या वतीने धन्यवाद देत असताना हे सगळं ज्यांच्या पुढाकाराने होत आहे ते आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत साहेब यांना मी विनंती करेन की या महोत्सवाचा पुन्हा पुन्हा मोठा अशा पद्धतीचा हा उत्सव वाढती कमान भविष्यामध्ये होत राहणार आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण सगळे त्याच्यामध्ये भगवंतांनी तुम्हाला आशीर्वाद देताना कधीही कुठलीही उणीव केली नाही, हे आतापर्यंत तुमच्या सगळ्या या कार्यकर्तृत्वावरून या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्यामुळे आपण ज्या पद्धतीने आपला हा प्रवास एका विशिष्ट ध्येयाच्या दृष्टीने चाललेला आहे त्याला भगवंताचे पूर्ण आशीर्वाद लाभावेत आणि हा भगवंताचा महोत्सव वर्षानुवर्ष मोठ्या पद्धतीने होत राहावा या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा उद्याचं वेळापत्रक सांगतो. साडेचार ते सहा या वेळेमध्ये पहाटे भगवंत मंदिरामध्ये जयंतीच्या निमित्ताने प्रगट उत्सवाचं गुलालाचं कीर्तन, दुपारी बारा ते सायंकाळपर्यंत महाप्रसाद आणि सहा वाजता शोभायात्रेला मात्र बार्शीतल्या लहानांपासून ते वृद्धांपर्यंत माता भगिनी सहित सर्वांनी या ठिकाणी हजर राहावं ही या बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने, देवस्थानच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि परवाच्या दिवशी.